या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्हा आरोग्य क्षेत्रात पुढाकार घेत पुढे निघालाय. माझं कोल्हापूर क्षयमुक्त कोल्हापूर अभियानांतर्गत आजरा, भुदरगड आणि राधानगरी तालुक्याचे चौऱ्याण्णव गाव टी बी मुक्त झाले आहेत. याची माहिती देताना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी गौरव व अभिमान व्यक्त केला. गावागावात टी बी मुक्त ग्रामपंचायतींच्या यशस्वी कामगिरीसाठी गारगोटी येथील इंदुबाई संस्कृती हॉलमध्ये टी बी मुक्त ग्रामपंचायत दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक तसेच तालुक्याचे गटविकास अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नागरिकांना टीबीबद्दल अनावश्यक भीती बाळगू नको असे सांगत चौऱ्याण्णव गावातील सरपंचांचा सत्कार केला. त्यांनी ग्रामविकासासाठी मतभेद विसरून एकत्रित येण्याचे आवाहन केले व निक्षय पोषण आहार किटचे वाटप केले. तसेच आजरा, राधानगरी व भुदरगड तालुक्यातील सरपंचांना महात्मा गांधींचा पुतळा, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सोहळ्यापूर्वी भुदरगड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद वर्धन यांनी टीबीबद्दल जनजागृतीसाठी ग्रामपंचायतींमध्ये मोहीम राबविण्यात येत असल्याची माहिती दिली. यावेळी विविध ग्रामपंचायतींचे सदस्य, सरपंच आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यात योग व आरोग्य संस्कृती वाढावी अशी अपेक्षा व्यक्त केली.